मला ओटही द्या आणि नोटही द्या असं म्हणत माजी आमदार माकप नेते नरसय्या आडम अर्थात आडम मास्तर यांनी सोलापुरातून विधानसभेला उभं राहण्याची तयारी सुरू केली आहे. माकपनं एकूण 12 जागा महाविकास आघाडीकडे मागितल्या आहेत. इतकंच नव्हे तर त्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडे 12 जागा मिळाव्यात अशी मागणी देखील केली आहे. कोण आहेत हे आडम मास्तर? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Solapur शहरात विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं उमेदवारांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. अनेक जण विधानसभेसाठी इच्छुक आहेत. महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे खासदार झाल्यानंतर Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघात इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. माकप नेते नरसय्या आडम याच जागेवरून निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. आडम मास्तरांनी सर्वात पहिल्यांदा 1978 मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून निवडणूक लढवली आणि ते Solapur शहर उत्तरचे आमदार बनले. त्यानंतर त्यांनी अनेकदा निवडणूक लढवली पण त्यांना यश मिळालं नाही. पण 1995 आणि 2004 मध्ये मात्र ते विजयी झाले. आडम मास्तरांचा राजकीय प्रवास पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 1978 Solapur शहर उत्तर विजयी. 1980 अपक्षाकडून निवडणूक लढवली, Solapur शहर उत्तर पराभव. 1995 तत्कालीन शहर दक्षिण विजयी. 2004 माकप तत्कालीन शहर दक्षिण विजयी. 2009 Solapur शहर मध्य पराभूत. 2014 Solapur शहर मध्य पराभूत. 2019 Solapur शहर मध्य पराभूत. 1978 मध्ये माकपच्या आडम मास्तरांनी काँग्रेसच्या विठ्ठलराव दायकोंडा यांचा पराभव केला. त्यानंतर 1980 मध्ये ते अपक्ष लढले पण त्यांचा पराभव झाला. ते थेट चौथ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यानंतर त्यांनी 1995 आणि 2004 मध्ये तत्कालीन शहर दक्षिण मतदारसंघातून विजय मिळवला आणि ते आमदार बनले. त्यानंतर मात्र 2009, 2014 आणि 2019 या तिन्ही निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी आडम मास्तरांचा पराभव केला. 2009 मध्ये ते दुसऱ्या क्रमांकावर होते, मात्र 2014 आणि 2019च्या निवडणुकीत ते पाचव्या क्रमांकावर फेकले गेले. 2024ला मात्र आपण पुन्हा एकदा विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं माजी आमदार आडम मास्तर यांनी घोषितच करून टाकलंय. आम्ही तुम्हाला लोकसभेत पाठिंबा देऊ, मात्र शहर मध्यची जागा भविष्यात माकपसाठी सोडण्यात यावी अशी अटच त्यांनी सुशीलकुमार शिंदे, नाना पटोले यांना घातली होती. महाविकास आघाडीकडून उमेदवाराच्या नावाची अधिकृत घोषणा होण्यापूर्वीच त्यांनी आपली उमेदवारी डिक्लेअर करून टाकली आणि निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. मला वोट द्या आणि नोटही द्या अशी संकल्पना आपण सुरू केल्याची माहितीही त्यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आम्ही भांडवलदारांकडून इलेक्टोरल बॉन्ड घेत नाही, तर आम्ही श्रमिकांकडून फक्त 50 रुपये घेतो, असंही ते यावेळी म्हणाले. बिडी कामगार, यंत्रमाग कामगार यांच्याकडून कमीत कमी 50 रुपये निवडणूक निधी संकलन केलं जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपण लवकरच माकप नेते सीताराम येचुरी यांच्यामार्फत सोनिया गांधी, राहुल गांधी आणि काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेणार आहोत आणि माकपच्या पॉलिट ब्युरोकडून जो निर्णय होईल तो आपणास मान्य असेल, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. आडम यांच्याकडून शहर मध्य विधानसभेची लगीनघाई सुरू झाली असतानाच काँग्रेसमधूनही खासदार प्रणिती शिंदे यांचा उत्तराधिकारी होण्यासाठी दावेदारी वाढतच चालली आहे. काँग्रेसकडून माजी महापौर संजय हेमगंडी यांचं नाव पुढे येतंय, तर दुसरीकडे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे तौफिक शेख, माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांची नावं चर्चेत आहेत. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात आपली डाळ शिजणार नसल्याचा कानोसा घेऊन याच पक्षाचे माजी महापौर महेश कोठे हे सुद्धा शहर मध्य विधानसभेवर डोळा ठेवून असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे काँग्रेस पुढे पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. शिवाय MIM ने देखील ही जागा लढवली तर फटका महाविकास आघाडीलाच बसू शकतो. एकूणच काय तर आडम मास्तरांची अट, महाविकास आघाडीत फट अशी परिस्थिती सोलापुरात निर्माण होऊ नये म्हणजे झालं. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.